हिंदुत्ववादी अभ्यासक माजी आमदार डॉक्टर Ashok Modak यांचं निधन झालंय. वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. आज सकाळी पवईतील निवासस्थानी अंत्यदर्शन होईल. Ashok Modak हे माजी प्राध्यापक, राज्यशास्त्र विभाग, मुंबई विद्यापीठाच्या राज्यशास्त्र विभागातून प्राध्यापक म्हणून निवृत्त झाले होते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे ते राष्ट्रीय अध्यक्ष देखील राहिले. विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून त्यांनी अनेक तरुणांना राष्ट्रवादी विचारसरणीची प्रेरणाही दिली. चतुरंग पुरस्कारानं त्यांचा दोन दिवसांपूर्वीच गौरवही झाला होता. त्यांनी अनेक ग्रंथांचं लेखन केलंय. रशियन या भाषेवरती त्यांचं प्रभुत्व देखील होतं. इंग्रजी, मराठी, हिंदी या भाषांमध्ये ते प्रभावी वक्ते म्हणून परिचित होते. तसंच समग्र मानवतावाद एक पर्यायी विकास प्रतिमान हा त्यांचा अलीकडील ग्रंथ देखील उल्लेखनीय आहे. Ashok Modak यांना मुख्यमंत्री फडणवीस यांनी देखील श्रद्धांजली वाहिली आहे. त्यांनी काय ट्विट केलंय ते देखील आपण पाहूयात. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष माजी आमदार डॉक्टर अशोकराव मोडक यांच्या निधनाचं वृत्त दुःखद आहे. वैचारिक मंथन आणि शिक्षण, सांस्कृतिक क्षेत्रात त्यांनी दिलेलं योगदान अतुलनीय असंच होतं. भारतीय तत्वज्ञान, एकात्म मानवदर्शन आणि वीर सावरकर इत्यादींवर विपुल लेखन त्यांनी केलं. रशिया आणि भारत संबंध हा सुद्धा त्यांच्या अभ्यासाचा विषय होता. छत्तीसगड केंद्रीय विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून देखील त्यांनी काम केलं. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. ओम शांती.